मित्रांनो, मी शाळेतून आलो आणि आता वाजलेत बघा पाच वीस झालेत. तिथं टी व्ही चालू आहे, मस्त आलो आहे. उद्या आमच्या शाळेत आहे आषाढी एकादशीचा कार्यक्रम, कारण की सतरा तारखेला आषाढी एकादशी आहे ना, तर तेव्हा सुट्टी असेल बहुतेक तरी शाळेला. त्यामुळे आम्हाला उद्या आमच्या शाळेत कार्यक्रम आहे. त्याच्यामध्ये मला गाणी वाजवायची आहेत. आता त्यासाठी कुर्ता पायजमा घालायचा आहे. तर आता मला बघावं लागणार माझ्याकडे आहे की नाही. आणि तो पण व्हाईट पाहिजे, व्हाईट, पूर्ण व्हाईट, दुसऱ्या कोणत्याच रंगाचा नको आहे. प्रॉपर व्हाईट कुर्ता पायजमा पाहिजे. तर मी बघेन आहे की नाही, आता बघू काय करायचं, तो जुगाड करता येईल. असं ते मी नाश्ता करतो, मग तुम्हाला भेटतो. आज नाश्त्यामध्ये काहीतरी वेगळंच असं कडधान्य असतात ना, कडधान्यांचं काहीतरी बनवलं आहे मूग मटकीचं स्प्राऊट टाईप. खाऊन बघतो असं झालं आहे. नाही नाही थांबा मित्रांनो, आता तुम्हाला वाटत असेल मी खालती काय घातला नाही, मी शॉर्ट्स घातले, मी खालती शॉर्ट्सवर आहे. थांबा गाडी बाहेर. हां मित्रांनो बघा, मी कुर्ता घातलाय मस्तपैकी. आता तुम्हाला मी कुर्ता घालून दाखवतो आणि काढून पण दाखवतो आता. अरे माझं नाही, अरे बघा कुर्ता गेला. आता तुम्हाला मी घालून पण दाखवतो. परत एकदा घालतो का बघा. कुठल्या बाजू सांगू, हात टाकला आहे बघा. मी नॉर्मल घालतो, मी काय अवघड पण करायला जात नाही त्याला जाणून बुजून. एक मिनटं. हां, तर मी ह्याला अवघड पण नाही करत, नॉर्मल तसं पण ठीक घालतो. पहिले हात टाकतो मग डोकं टाकतो ना. अडकलो. बघा किती कष्ट करावे लागतात हा एक कुर्ता घालायला. असा घातल्यावर मी कसं पण असं वाजवू शकतो हातापायाने, कसं पण मी वाजवेन. हे असं येते मला फिटिंगला बरोबर. हे असं आहे बघा, असं किती ढिल्लं आहे बघा बाजूने, असं किती ढिल्ले जाता अजिबात नाही अंगाच्यात. आणि जातो तरी सुद्धा जातो नीट. असं वाजवायला पण जमा ह्याच्यातनं काही प्रॉब्लेम नाही, फक्त काढायला घालायला प्रॉब्लेम आहे. तसं मी चांगला दिसतो ना, मग विषय का आपला. आई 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 बघा मित्रांनो किती कष्ट करावे लागतात मला. आता अर्जंटमध्ये दुसरीकडून कुठून कुत्रा, आता अर्जंटमध्ये दुसरीकडून कुठून कुर्ता आणू नाही शकत, त्याच्यामुळे मजबुरी येईल, नाही तर आणला असता. आता ते सगळ्यांना सांगितलं पारंपरिक पोशाखामध्ये यायचं आहे, तर बाकीचं मी काय करणार. इथं मला भेटला हा कुर्ता, मला वाटला काय मला छोटा होता म्हणून मी टाकून दिला का देऊन टाकला मला वाटलेलं, पण कुर्ता इथेच होता, कुर्ता कुठेच नव्हता, कुर्ता होता. घालून बघितलंय, मस्त येतोय आता. आता पैजामा शोधायचा आहे फक्त मला. कुत्रा सापडलाय तर पैजामाची बारी. पैजामा पण असेल कुठेतरी इथेच कुठेच तरी. ऐ ऐ ऐ पडलं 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 असेल इथेच कुठेतरी मित्रांनो. कुत्रा सापडला म्हटल्यावर पैजामा पण सापडेल सापडेल.
असेल कुठेतरी पांढरा, बघायला पाहिजे. शोधतो आता कुठं आहे. हे सापडलं ना आता मेन माहिती हेच होतं. ह्याच्या खाली मी जीन्स घालू शकते वगैरे, दुसरं पण घालेन मी पॅन्ट वगैरे, पण मेन कुर्ता होता तो सापडलाय. नवीन घ्यावा लागणार आता असं वाटतं. आता नवीन कुर्त्याची गरज आहे मला. म्हणजे आता आता आमच्या कार्यक्रम वगैरे, आता सण वगैरे पण आहेत, कार्यक्रमामध्ये वगैरे लागणार ना, आता आणला पाहिजे एक. आईला सांगतो आज, बाबांना पण सांगेन, म्हणजे असं कुर्ता भेटेल आपल्याला लवकरात लवकर. आज जेवणात आहे फ्राईड राईस आणि सूप मस्त एकदम दाबून खायचा आज. शेजवान सूप आणि फ्राईड राईस मस्त दाबून खायचं एकदम भारी. आता क्लासवरून आलो थकलं वगैरे ना, पटापट दाबून खातो आणि मग तुम्हाला भेटतो. वाजले रात्रीचे साडे अकरा आणि सध्या तर गरम पाण्याची बॅग घेतली कारण की माझी कंबर खूप दुखते ना, आणि आज आईला पण बरं नाही, त्यामुळं तर तेल तर लावू शकत नाही, पाठीला चोळू शकत नाही. तर मी जरा ही बॅग वगैरे ठेवून झोपून घेईन, गरम आहे, झोपून घेईन. आजच्या या ब्लॉगमध्ये एवढंच. कुर्तीचा बंदोबस्त झाला तर मला पायजामा शोधायचा होता. सकाळी लवकर उठून मला पायजामा शोधावा लागणार आहे किंवा आत्ताच शोधून घेईन. तर आजच्या या ब्लॉगमध्ये एवढंच. तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला ब्लॉगला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत take care, bye bye, see you, bye.